नमस्कार. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये दुसरी वाघीण आणण्यात आलेली आहे. तिचे नाव T7S2 आहे.
ऑपरेशन तारा अंतर्गत ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून दुसरी वाघीण सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणली आहे. T7S2 नावाची वाघीण आहे, साधारणतः 2 वर्षाची आहे. तिला आपण 900 किलोमीटरचा प्रवास करून सह्याद्रीमध्ये आणलंय आणि सॉफ्ट रिलीज एन्क्लोजरमध्ये तिला सोडण्यात आलं आहे.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये सोडण्यात आलेली ही दुसरी वाघीण आहे. पहिली वाघीण तारा ही आता त्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारे संचार करत आहे आणि आता दुसरी वाघीण देखील सोडण्यात आलेली. यापूर्वी त्या ठिकाणी 3 वाघ आहेत आणि त्या 3 वाघांसाठी या वाघिणी आता त्या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामधील वाघांची संख्या वाढण्यासाठी मदत होणार आहे.